नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत. तर आज विद्यार्थ्यांनो आपण बघणार आहोत इयत्ता दहावी, विषय आपण घेतला आहे मराठी कुमार भारती आणि त्यातील तिसरा पाठ आहे आजी कुटुंबाचं आगळ. विद्यार्थ्यांनो, हा पाठ तुमच्या शाळेमध्ये शिकवून झाला असेल तर आपण आता याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे सुद्धा स्वाध्याय जेव्हा अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येते. चला आपण सुरुवात करूयात. यातील प्रश्न पहिला, पाठात आलेल्या खेळांचे वर्गीकरण करा. तर या पाठामध्ये काही खेळ आलेले आहेत, तर हे खेळ कशा प्रकारचे आहेत याचं वर्गीकरण आपल्याला करायचं आहे. तर चला यामध्ये बैठे खेळ म्हणजे घरामध्ये बसून खेळले जाणारे जे खेळ आहेत याला बैठे खेळ असे म्हणतात. तर त्यामध्ये खापराच्या भिंगऱ्या, गजगे, चिंचोके, जिबल्या आणि मुगळा हे जे सर्व खेळ आहेत हे आहेत बैठे खेळ. मैदानी खेळ यामध्ये विट्टी दांडू, भोवरे किंवा भोवरा याचा खेळ, कुरीचा डाव, गोट्या आणि सूरपारंब्या. तर हे झाले मैदानी खेळ. त्यानंतर बघणार आहोत आपण दुसरा प्रश्न, खालील मुद्द्यांच्या आधारे आजीचे शब्दचित्र रेखाटा. तर त्यांनी काही मुद्दे दिले आहेत, त्यावरून आजी कशा प्रकारची होती हे आपल्याला तिथे रेखाटायचं आहे. तर त्यांनी दिलेले मुद्दे आहेत आजीचे दिसणे, आजीचे राहणीमान आणि आजीची शिस्त. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण आता यातील पहिला मुद्दा घेऊयात, आजीचे दिसणे. आजी कशी दिसत होती इथे याचं वर्णन केलं आहे. आजीला 5.5 फूट उंची लाभली होती. तिचा वर्ण गोरा होता. पुन्हा पावसाळ्यामुळे तिची त्वचा काळवटली होती. आजीच्या वयाची माणसे कमरेत वाकतात, त्यामुळे चालताना काठी घ्यावी लागते. पण आजी अजूनही ताठ कण्याने चालत होती. अजूनही तिचे सगळे दात शाबूत होते. डोक्यावरचे सगळे केस पिकले होते. हे झालं आजीचे दिसण्यावरूनचे वर्णन. आता तिचे राहणीमान. त्या काळात इरकली लुगडे उच्च राहणीमानाचे लक्षण होते. हिरव्या व लाल रंगाची नऊवारी, इरकली लुगडी व अंगात चोळी हा तिचा पेहराव असे.
कपाळावरचं गोंदण दिसू नये म्हणून त्यावरती बुक्का लावी. ती नेहमी नाली ठोकलेल्या जुन्या वळणाच्या वहाना वापरत असे. वहाना म्हणजे चपला. आता आजीची शिस्त. तर आजीची शिस्त कडक होती. सगळ्यांना सगळी कामे करता आली पाहिजे असा तिचा कटाक्ष होता. तिने कामांची वाटणी केली होती. ती कामे आजी सर्व सुनांना आलटून पालटून करायला लावी. दुपारच्या कामांचेही तिने नियोजन केलेले असे. सुनांनी मुलांच्या बाबतीत आपपरभाव करू नये म्हणून मुलांना खाऊ पिऊ घालताना आजीचा सक्त पहारा असे. गल्लीतल्या बायका दुपारी गप्पा गोष्टींना येत असत. त्यावेळी ती बायकांनी सांगितलेल्या गोष्टींची शहानिशा करीत असे. तर चला इथे आपण हे तीनही मुद्दे अगदी व्यवस्थित मांडले आहेत. आजीचे दिसणे, आजीचे राहणीमान आणि आजीची शिस्त. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. प्रश्न तिसरा बघणार आहोत, विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या जुळवा. तर इथे आपल्याला विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत आणि त्याच्या जोड्या जुळवायच्या आहेत, अ गट आणि ब गट. तर याचं उत्तर आपण बघूयात. आळस याला विरुद्धार्थी शब्द असतो उत्साह. आदर याला विरुद्धार्थी शब्द असतो अनादर. आस्था याला विरुद्धार्थी शब्द आहे अनास्था. आणि आपुलकी ला विरुद्धार्थी शब्द आहे दुरावा. तर चला हाही प्रश्न आपण बघितला. आता बघूयात पुढचा प्रश्न चौथा. खालील वाक्यातील वाक्यप्रचार शोधून अधोरेखित करा. थोडक्यात काय, जे वाक्य दिलं आहे त्यामध्ये वाक्यप्रचार लपला आहे तो आपल्याला शोधायचा आणि त्याला अंडरलाईन करायचे. तर अ यातील सहलीच्या वेळी शिस्तभंग होऊ नये याकडे शिक्षकांचा कटाक्ष असतो. ओके, तर आपलं उत्तर सहलीच्या वेळी शिस्तभंग होऊ नये याकडे शिक्षकांचा कटाक्ष असतो. तर कटाक्ष असणे हे एक वाक्यप्रचार आहे. कटाक्ष असणे म्हणजेच व्यवस्थित लक्ष असणे. प्रश्न 8, दोन व्यक्तीतील संवादांचा तिसऱ्या व्यक्तीने कानोसा घेणे अयोग्य.
ओके, तर आपलं उत्तर दोन व्यक्तीतील संवादाचा तिसऱ्या व्यक्तीने कानोसा घेणे. कानोसा घेणे हा वाक्यप्रचार आहे, तर त्याला आपण अंडरलाईन केली. कानोसा घेणे म्हणजे काय, तिसऱ्या व्यक्तीने त्याच्यामध्ये लक्ष घालणे किंवा चोरून ऐकणे. ई, कारण नसताना हुकूमत गाजवणाऱ्या व्यक्ती इतरांच्या नजरेतून उतरतात. आणि याचं उत्तर कारण नसताना हुकूमत गाजवणाऱ्या आणि नजरेतून उतरतात या दोन वाक्यांना आपण हे वाक्यप्रचारांना आपण अधोरेखित केलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, आता आहे प्रश्न पाचवा. कंसातील विशेषणाचा योग्य ठिकाणी वापर करून वाक्य पुन्हा लिहा. तर ते आहेत, इथे विशेषण आपल्याला कंसात दिले आहेत खूप, त्याचा, आंबट, अधिक, द्विगुणित आणि आमची. तर चला कोणत्या ठिकाणी कोणतं वापरायचं आहे आपण बघूयात आणि आपलं उत्तर तयार आहे. अ, समुद्रकिनारी आमची सहल गेली होती. आ, खूप दिवसानंतर मैत्रिणीला पाहून राजश्रीचा आनंद द्विगुणित झाला. त्यानंतर ई, विजय अजयपेक्षा अधिक चपळ आहे. पुढे ई, रवीला आंबट कैऱ्या खायला खूप आवडतात. मला गाणी ऐकण्याची खूप आवड आहे. आणि ओ, राजू कबड्डी छान खेळत होता, परंतु त्याचा पाय अचानक मुरगळल्याने तो बाद झाला. तर इथे आपण ज्या त्या वाक्यासाठी जे ते विशेषण योग्य आहे ते भरून वाक्य पूर्ण केलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. सहावा प्रश्न बघणार आहोत. खालील शब्दांचे दोन स्वतंत्र अर्थ लिहून चौकटी पूर्ण करा. आणि यातील प्रश्न अ, तर आपलं उत्तर आहे इकडे बघा, वर, तर वरचे दोन अर्थ, एक तर वरची बाजू किंवा वर म्हणजे नवरा. त्यानंतर ग्रह, ग्रह म्हणजे एक तर तारा किंवा ग्रह म्हणजे समज होणे. काठ, काठ म्हणजे किनारा किंवा लुगड्याचा किंवा साडीचा किनार. त्यानंतर अभंग, याचे सुद्धा दोन अर्थ होतात. हा एक आहे काव्य प्रकार आणि अभंग म्हणजेच न भंगणारे. तर इथे आपला हा प्रश्न पूर्ण झाला. तर पुढचा प्रश्न आहे स्वमत.
तर यातील अ, आमची ढाळच म्हणजे गावचं वर्तमानपत्र होतं या वाक्याचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. तर चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हे उत्तर जे आहे हे स्वमताने लिहायचं आहे, म्हणजे तुमच्या मताने लिहायचं आहे. तुमच्या रेफरन्ससाठी मी उत्तर हे दिलं आहे. आगळ या कादंबरीच्या नायकाची आजी ही त्याच्या घराची सत्ताधीश होती. घरात तिचा वचक होता, म्हणजे दरारा होता. घराबाहेरही तिच्या शब्दाला मान होता. दुपारपर्यंतच्या सर्व कामांचे नियोजन करून आजी ढाळजेत यायची. गल्लीतल्या बायकाही जमा व्हायच्या. निवड टिपण करता करता गप्पा टप्पा व्हायच्या. अनेक बातम्या गुपिते उघड व्हायची. सगळ्या जणी बातम्यांवर चर्चा करीत, त्यातून बातम्यांची शहानिशा व्हायची. वर्तमानपत्राचे वार्ताहर गावातून बातम्या आणतात. संपादक या बातम्यांची शहानिशा करतात. मगच त्या बातम्या वर्तमानपत्रात छापल्या जातात. आजीच्या घराची ढाळच वर्तमानपत्र सारखीच होती. तिथे आलेल्या बातम्यांची शहानिशा झाल्यावरच बायका त्या बातम्या गावभर सांगायला मोकळ्या होत. आणि म्हणूनच म्हटलं आहे, आमची ढाळच म्हणजेच गावचं वर्तमानपत्र होतं. आता प्रश्न आ, तुलना करा तसंच साम्य लिहा. त्यामध्ये आगळ, वाड्याचे कवच आणि आजी कुटुंबाचे संरक्षक कवच. तर चला यामध्ये आगळ म्हणजे उंची रुंदीला 9 उंच आणि लांबीला 6 फूट असा भक्कम सागवानी वासा. एकदा आगळ लावली की चोऱ्या माऱ्या होणे किंवा दरोडे पडणे शक्यच नसे. म्हणजे एक प्रकारचं वाड्याला वगैरे मोठा दरवाजा असतो बघा, त्याला आगळ असं म्हणलं जायचं. त्यामुळेच ती आगळ म्हणजे वाड्याला संरक्षणाचे एक भरभक्कम कवच लावले होते. आता तसंच प्रस्तुत उतार्यात आजीची भूमिका ही अगदी याच प्रकारची आहे. आजीमुळे कुटुंबात सुव्यवस्था नांदत होती. सुना आपापसात हेवे दावे करू शकत नव्हत्या. आपली कामे दुसरीवर ढकलू शकत नव्हत्या. सर्व कामे प्रत्येकीला करावी लागत. या वातावरणामुळे कोणावर अन्याय होत नव्हता. कोणालाही तक्रार करायला वावच राहत नसे.
आजीमुळे प्रत्येकीला किंवा प्रत्येकाला भरभक्कम संरक्षण मिळाले होते. हे संरक्षण आगळे इतकेच भक्कम होते. विद्यार्थ्यांनो, पुढचा प्रश्न ई, पाठात म्हणजेच आजी कुटुंबाचं आगळ हा जो आपला पाठ आहे यामध्ये चित्रित झालेल्या एकत्र कुटुंब पद्धतीबाबतचे तुमचे विचार स्पष्ट करा. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दलचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. चला आपण बघूयात उत्तर. या पाठात ग्रामीण भागातील मागील पिढीचे चित्रण आले आहे. त्या काळातील हे एक एकत्र कुटुंब होते, म्हणजे सगळे मिळून राहत होते. आजी, आजोबा, काका, काकी, दादा, दादी वगैरे असे दादा दीदी असे सगळे कुटुंब एकत्र राहत होते. आजी ही कुटुंब प्रमुख होती. कुटुंबाच्या सर्व बाबींवर, सर्व व्यक्तींवर आजीचीच सत्ता चालत असे. कोणी कोणकोणती कामे कधी व कशी करावीत हे आजी ठरवत असे. या पद्धतीमुळे कुटुंबातील सर्व व्यवहारांना एकसूत्रीपणा येतो आणि कामे सुरळीत पार पडतात. ह्याचा कुटुंबालाच फायदा होतो, हे खरे आहे. पण या पद्धतीमध्ये कोणालाही स्वतंत्र राहत नाही, कोणीही स्वतंत्र राहता येत नाही. सुनांना साधा चहा सुद्धा करून पिण्याची मोकळीक नव्हती. म्हणजे कोणालाही जरा सुद्धा हौस मौज करण्याची परवानगी नव्हती. याचाच अर्थ कुटुंबातल्या सदस्यांना जीवनातील लहान सहान आनंद सुद्धा घेता येत नव्हते. त्यातही स्त्रियांना तर पूर्ण पारतंत्र्यातच राहावे लागे. ही चांगली स्थिती अजिबात नाही. आधुनिक काळात म्हणूनच एकत्र कुटुंब पद्धती टिकली नाही. तर याबद्दलचं मत जे काही आहे, जो काही आपला विचार आहे, हा इथे आपण मांडला आहे. पुढे आहे ई, पाठाच्या म्हणजेच आजी कुटुंबाचं आगळ या शीर्षकाची समर्पकता थोडक्यात स्पष्ट करा. म्हणजेच आपल्या पाठाला हे जे नाव दिलेलं आहे या नावाबद्दल थोडक्यात आपल्याला लिहायचं आहे. ग्रामीण भागात पूर्वी घराभोवती एक भली मोठी मजबूत भिंत बांधली जाई. भिंतीत एक मजबूत दार असे, त्याला कड्या कोयंडे असतच. शिवाय एक भली भक्कम आगळ बसवलेली असे, म्हणजे थोडक्यात एक मोठा असा दरवाजा असे. एकदा ही आगळ लावली की घर पूर्णपणे बंद होत असे. घरातील कोणीही बाहेर जाऊ शकत नसे किंवा कोणीही बाहेरून आत येऊ शकत नसे.
घरावर कोणाचाही हल्ला होणे शक्य नसे. यामुळे घर पूर्णपणे सुरक्षित होई. म्हणून ग्रामीण जीवनात या आगळीला एक महत्त्वपूर्ण स्थान लाभले होते. परंतु पाठाच्या शीर्षकावरून असे दिसते की त्या कुटुंबातील आजी ही त्या कुटुंबाची एक प्रकारे आगळच होती. तिच्या दराऱ्यामुळे कुटुंबाचे सर्व व्यवहार सुरळीत चालत असत. कुटुंबाला आपोआपच पूर्ण संरक्षण लाभायचे. घराची आगळ लावल्यावर आतल्या माणसांना बाहेर जाता येत नसे, म्हणजेच त्यांच्यावर बंधने येत. त्याचप्रमाणे आजीच्या नियंत्रणामुळे कुटुंबातील व्यक्तींवर बंधने येत. या बंधनाचा एक चांगला फायदा होई. कुटुंबातील कोणीही गैरवर्तन करू शकत नसे. त्यामुळे कुटुंबाचे व्यवहार कोलमडून पडत नसत. कुटुंबाला अंतर्गत व बाह्य असे दोन्ही अंगांनी संरक्षण मिळे. म्हणून आजी कुटुंबाचं आगळ हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे. तर याचबरोबर आपल्या या पाठाचा स्वाध्याय इथे संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. Thank you.